लोकसभा निवडणुकीनंतर अखेर एनडीए आघाडीचे सरकार देशात स्थापन झाले आहे. यावेळी नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. मोदी यांच्यासह एनडीएच्या एकाहत्तर खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळाचे एकूण संख्याबळ लोकसभेच्या एकूण खासदारांच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त असू शकत नाही. लोकसभेचे सध्याचे संख्याबळ पाचशे त्रेचाळीस आहे आणि त्यामुळे मंत्रिमंडळात एक्क्याऐंशीपेक्षा जास्त मंत्री असू शकत नाहीत. नरेंद्र मोदींची ही तिसरी टर्म असून त्यांच्या मंत्रिमंडळात पंतप्रधान, तीस कॅबिनेट मंत्री, पाच स्वतंत्र प्रभार मंत्री व छत्तीस राज्यमंत्री असे एकूण बहात्तर मंत्री आहेत. सरकारचे सर्व निर्णय कॅबिनेटमध्ये घेतले जातात. कॅबिनेटच्या बैठकीसाठी केवळ कॅबिनेट मंत्री हजर असतात. या बैठकीसाठी स्वतंत्र प्रभार मंत्री व राज्यमंत्री यांना उपस्थित राहता येत नाही. मोदींच्या मंत्रिमंडळात सर्वाधिक बारा मंत्री उत्तर प्रदेशचे, आठ मंत्री बिहारचे व सहा मंत्री महाराष्ट्राचे आहेत. पक्षाचा विचार केला तर बहात्तर मंत्र्यांपैकी एकसष्ट मंत्री भाजपाचे तर एनडीएतील मित्रपक्षांचे अकरा मंत्री आहेत. मोदींच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांना पुढीलप्रमाणे खाते वाटप करण्यात आले आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे मंत्रिमंडळाचे प्रमुख असून त्यांच्याकडे केंद्रीय अणुऊर्जा, अंतराळ, सार्वजनिक तक्रारी आणि पेन्शन खाते तसेच कोणत्याही मंत्र्यांना न दिलेली खाती यांची जबाबदारी असेल. श्री राजनाथ सिंह, संरक्षण मंत्री. श्री अमित शहा, गृहमंत्री आणि सहकार मंत्री. श्री नितीन गडकरी, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री. श्रीमती निर्मला सीतारामन, अर्थमंत्री आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री. श्री शिवराज सिंह चौहान, कृषी व शेतकरी कल्याण मंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री. श्री एस जयशंकर, परराष्ट्र व्यवहार मंत्री. श्री जगत प्रकाश नड्डा, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आणि रसायने व खते मंत्री. श्री मनोहरलाल खट्टर, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री तसेच ऊर्जा मंत्री. श्री एच डी कुमारस्वामी, अवजड उद्योग मंत्री आणि पोलाद मंत्री. श्री पियुष गोयल, वाणिज्य आणि उद्योग मंत्री. श्री धर्मेंद्र प्रधान, शिक्षण मंत्री. श्री जीतनराम मांझी, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री. श्री राजीव रंजन सिंग उर्फ लल्लन सिंग, पंचायत राज मंत्री तसेच मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री. श्री सर्बानंद सोनोवाल, बंदरे, जहाज आणि जलमार्ग मंत्री. डॉक्टर वीरेंद्र कुमार, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्री. श्री के राममोहन नायडू, नागरी विमान वाहतूक मंत्री. श्री प्रल्हाद जोशी, ग्राहक व्यवहार, अन्न व सार्वजनिक वितरण मंत्री आणि नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्री. श्री जुआल ओरम, आदिवासी व्यवहार मंत्री. श्री गिरिराज सिंह, वस्त्रोद्योग मंत्री. श्री अश्विनी वैष्णव, रेल्वे मंत्री आणि माहिती व प्रसारण मंत्री. श्री ज्योतिरादित्य सिंधिया, दळणवळण मंत्री आणि ईशान्य क्षेत्राचे विकास मंत्री. श्री भूपेंद्र यादव, पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्री. श्री गजेंद्र सिंह शेखावत, सांस्कृतिक मंत्री आणि पर्यटन मंत्री. श्रीमती अन्नपूर्णा देवी, महिला व बालविकास मंत्री. श्री किरेन रिजिजू, संसदीय कामकाज मंत्री आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री.
श्री हरदीप सिंह पुरी, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री. श्री मनसुख मांडविया, कामगार व रोजगार मंत्री आणि युवा कार्य आणि क्रीडा मंत्री. श्री जी किशन रेड्डी, कोळसा मंत्री आणि खाण मंत्री. श्री चिराग पासवान, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री. श्री सी आर पाटील, जलशक्ती मंत्री. मोदींच्या मंत्रिमंडळात तीस कॅबिनेट मंत्र्यांव्यतिरिक्त पाच स्वतंत्र प्रभार राज्यमंत्री आहेत, ते पुढीलप्रमाणे. श्री राव इंद्रजित सिंग, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी व नियोजन मंत्री. जितेंद्र सिंग, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री. श्री अर्जुन राम मेघवाल, कायदा आणि न्याय मंत्री. श्री प्रतापराव जाधव, योग आणि निसर्गोपचार, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी मंत्री. श्री जयंत चौधरी, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री. कॅबिनेट मंत्र्यांच्या मदतीसाठी मोदी मंत्रिमंडळात छत्तीस राज्यमंत्री आहेत, ते पुढीलप्रमाणे. श्री जितीन प्रसाद, वाणिज्य आणि उद्योग मंत्री, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री. श्री श्रीपाद नाईक, ऊर्जा मंत्री, नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री. श्री पंकज चौधरी, अर्थमंत्री. श्री कृष्णपाल, सहकार मंत्री. श्री रामदास आठवले, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्री. श्री रामनाथ ठाकूर, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री. श्री नित्यानंद राय, गृहमंत्री. श्रीमती अनुप्रिया पटेल, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, रसायने आणि खते मंत्री. श्री व्ही सोमण्णा, जलशक्ती मंत्री तसेच रेल्वे मंत्री. श्री चंद्रशेखर पेमसानी, ग्रामीण विकास मंत्री व दळणवळण मंत्री. श्री एस पी बघेल, मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री व पंचायत राज मंत्री. श्री शोभा करंदलाजे, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री, कामगार आणि रोजगार मंत्री. श्री कीर्तिवर्धन सिंह, पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री. श्री बी एल वर्मा, ग्राहक व्यवहार मंत्री, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री. श्री शंतनू ठाकूर, बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्री. श्री सुरेश गोपी, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री, पर्यटन मंत्री. श्री एल मुरुगन, माहिती आणि प्रसारण मंत्री तसेच संसदीय कामकाज मंत्री. श्री अजय तामटा, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री. श्री बंदी संजय कुमार, गृहमंत्री. श्री कमलेश पासवान, ग्रामीण विकास मंत्री. श्री भगीरथ चौधरी, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री. श्री संजय सेठ, संरक्षण मंत्री. श्री सतीशचंद्र दुबे, कोळसा मंत्री व खाण मंत्री. श्री रवनीत सिंग, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री. श्री दुर्गादास उईके, आदिवासी व्यवहार मंत्री. श्रीमती रक्षा खडसे, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री. श्री सुकांता मुजुमदार, शिक्षण मंत्री व पूर्वोत्तर क्षेत्र विकास मंत्री.
श्रीमती सावित्री ठाकूर, महिला आणि बालविकास मंत्री. श्री तोखान साहू, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री. श्री राजभूषण चौधरी, जलशक्ती मंत्री. श्री भूपती राजू श्रीनिवास वर्मा, अवजड उद्योग व पोलाद मंत्री. श्री हर्ष मल्होत्रा, कॉर्पोरेट व्यवहार व रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री. श्रीमती निमुबेन बांभणिया, ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री. श्री मुरलीधर मोहोळ, सहकार व नागरी विमान वाहतूक मंत्री. श्री जॉर्ज कुरियन, अल्पसंख्याक व्यवहार, मत्स्यपालन, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री. श्री पवित्र मार्गेरिटा, परराष्ट्र मंत्री.